अमरावती क्राईम ब्रांचवर गंभीर आरोप, अवैध धंद्यांना संरक्षण. शहरातील क्राईम ब्रांचच्या कार्यपद्धतीवर मोठे प्रश्नचिन्ह उभे झाले आहे. माजी पोलीस अधिकारी व उद्योगपती नितीन नागोराव मोहोळ यांनी थेट पोलीस आयुक्तांना दिलेल्या तक्रारीत गंभीर आरोप केले आहेत. तक्रारीतील मुख्य मुद्दे: मटका जुगार खुलेआम सुरू. शहरात ठिकठिकाणी मटका व जुगाराचे अड्डे बिनधास्त सुरू असून त्यावर कडक कारवाई होत नसल्याचा आरोप. गुटखा व्यापारावर मक्तेदारी. महाराष्ट्रात गुटखा बंद असूनही अमरावतीत मोठ्या प्रमाणात विक्री सुरू आहे. क्राईम ब्रांचच्या आशीर्वादाने संपूर्ण मक्तेदारी असल्याचे म्हटले आहे. दारूचे अड्डे उघड्यावर. दारू दुकाने, अंडा गाड्या, धाबे या ठिकाणी खुलेआम दारू पिणे सुरू असून बेकायदेशीर दारू विक्री व सेवन मोठ्या प्रमाणात होत असल्याची तक्रार. बुटलेगिंगचा धंदा. राजापेठ व बडनेरा स्टेशन येथील वाईन शॉपवरून रोज शेकडो पेट्या देशी दारूची अवैध विक्री होत असल्याचे गंभीर आरोप. बेकायदेशीर कार्यालय. फ्रेझरपुरा पोलीस ठाण्याजवळच कोणतीही अधिकृत मंजुरी नसताना क्राईम ब्रांचचे कार्यालय पोलीस निवासात थाटण्यात आले आहे. येथे चौकशी व लेखी कामकाज सुरू असल्याची माहिती. माजी अधिकाऱ्यावरील गंभीर प्रकरणे. क्राईम ब्रांचचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्यावर लाचलुचपत विभागात खटला सुरू असून 384, 385, 389 सारखे खंडणीचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. तरीही त्यांना तदर्थ प्रमोशन देऊन मोठी जबाबदारी देण्यात आली असल्याचा आरोप. हॉटेलवर छापा. नितीन मोहोळ यांच्या हॉटेलमध्ये फक्त बाहेर ग्राहकाने दारू प्यायल्यावर थातूर मातूर कारवाई करून वेटरला मॅनेजर दाखवले, तसेच बेकायदेशीर कार्यालयात नेऊन पेपर्स बनवले असा गंभीर आरोप. मोहोळ यांचे म्हणणे, अमरावतीतील अवैध धंद्यांना क्राईम ब्रांचचे संरक्षण मिळत आहे. उलटपक्षी जे विरोध करतात त्यांनाच खोट्या गुन्ह्यात अडकवले जाते. इतक्या गंभीर आरोपात अडकलेला अधिकारी हेडपदी बसणे हे पोलीस खात्याच्या प्रतिष्ठेला धक्का आहे. ही तक्रार पोलीस आयुक्त अमरावती यांच्याकडे करण्यात आली असून त्याची प्रत गृहमंत्री, पोलीस महासंचालक, गृह सचिव व लाचलुचपत विभाग यांच्याकडेही पाठवण्यात आली आहे.